खर्डा-जामखेड महामार्गावर खड्ड्यांमुळे अपघातांचा वाढता धोका. आनंदवाडी, राजुरी परिसरात नागरिक त्रस्त.
आनंदवाडीच्या पुलावर अशी दुरावस्था झाली. दोन दोन आमदार असून, माझे ram shinde साहेब प्राध्यापक, दोन दोन आमदार असून पण इथं इतकी रस्त्याची दुरावस्था आहे.
प्रशासनाने रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन होणार. सभापती ram shinde व rohit pawar यांच्याकडे जोरदार मागणी.
खड्ड्यातून 8 दिवसाला 4 ते 5 ऍक्सिडेंट होते.
ऍक्सिडेंट काय होते. हा.
मोटरसायकलवाल्याचे पाय मोडते, कुणाचे काही पण होते. तरी त्यांनी दखल घेऊन एवढी मागणी रस्ता दुरुस्त करण्याची करावी, ही माझी नम्र विनंती.
येत असताना आमची गाडी इथे स्लिप झाली, रस्त्याला सगळे खड्डे पडले. आमदार लोकांचं काम आहे का नाही? आम्ही आमदार रोहित पवारला निवडून दिलेलं आहे, त्यांनी आणि काय रस्त्याचं दुरुस्ती केलेलं नाही.
खर्डा-जामखेड रोड आहे, मेन हायवे मुंबई हैदराबाद. ह्या रस्त्यावरती भरपूर प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. अपघाताचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे आणि दोन दोन आमदार असूनसुद्धा तालुकावासियांची इतकी हे आहे की अवस्था खराब आहे की रस्त्यावरती खड्डे का खड्ड्यात रस्ता आहे हे सुद्धा समजत नाही आहे.
आमच्या गावात नीट रस्ता नाही.
घराने टेम्पो सुद्धा शिरायला लागलं.
जामखेड पंचायत समितीला जावं लागतंय, खड्ड्याला जावं लागतंय आणि त्या रोडची दुरावस्था आहे. त्यामुळे आमची एकच मागणी की हे रस्ता दुरुस्ती करून घ्यावा. दिवसाला एक अपघात होतोय.
टेम्पो गेला असता त्या दिवशी घरात.
कधी झाला अपघात?
आता ते अजून 8 दिवस झाला नाही.
8 दिवस झाले.
रात्री 8:30 वाजता खर्डा गोलेकर लवणच्या अलीकडील शिवरत्न पेट्रोल पंपाच्या शेजारी एका इसमाचा टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला, तर मी स्वतः तिथं हजर.